हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि ही सकाळची वेळ आहे, तर इथं मला स्वयंपाकाची घाई आहे. त्या आधी मला चहा करावा लागतो. इथं सकाळी सकाळी आमच्या घरात चहा बनतो, तर मी इथे चहा बनवते. आणि हा चहा एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा चारदा बनवावा लागतो, पण हा पहिलाच चहा आहे. आणि नंतर मला स्वयंपाक करावा लागतो. तर आज मी स्वयंपाकामध्ये इथून सुरुवात केली. पहिले चपात्या चपात्या म्हणजे ह्या रोट्या होत्या आणि ह्या अशा गॅसवरच शेकायच्या असतात. म्हणजे ह्या अशा फुगल्या पाहिजे, जर फुगल्या तरच ह्या जरा खायला छान लागतात. आणि मग तुमच्याकडं तूप असेल तर तुम्ही तूप लावू शकता, नाहीतर असंचसुद्धा ह्या खायला छान लागतात. तर पहा, एवढ्या चपात्या केल्यात, ह्या डब्यासाठी केल्यात. आणि भाजी काय करायची म्हणून आज रायता केला आहे, कारण प्रत्येकाला डब्यांचं टेन्शन असतं, काय करायचं काय करायचं. तर बघा, माझे डबे हे घरगुती पद्धतीने असतात आणि मी दोन चार भाज्या देत नाही, एकच भाजी देते, तर असं असतं. तर हा रायता केला आहे मी. आणि नंतर इथं मी मला जेवायचं होतं, तर दुपारचे आता एक वाजले असतील आणि मी इथं भाकरी केली, कारण मला चपाती नव्हती खायची आज. आणि मेथीची भाजी आणि हा रायता. तर ही मेथीची भाजी मी नंतर केलेली आहे, जी डबा देऊन झाल्यावर. आणि आता मी माझं जेवण शेअर करते. तर पहा, माझा घरचा लुक कसा आहे, आपला साधा सिंपल आणि घरी कसा असतो आपण तसंच सेम. तुम्ही कसं असता मला माहीत नाही, पण माझं मी कधी गाऊन घालते, कधी ड्रेस घालते. आणि साडी मला एवढी भारी काही जमत नाही, त्यामुळे मी जास्त साडी घालत नाही. तर पहा, इथं मी जेवण घेतलं आहे माझं, मेथीची भाजी, भाकरी आणि रायता. तर मी खाती इथं. तर एक घास बत्तीस वेळा चावून खाण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे आणि मी चावतही नाही, एवढं कोण मोजतं. तर पोट भरायचं असतं, जेवढ्या लवकर जेवण संपल तेवढं लवकर संपवायचं, हाच त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि इथं मी मस्त खाणं एन्जॉय करते आहे, कारण बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी खूप छान लागते. आणि भाजी जर भारी झाली असेल तर खाण्यात जो आनंद असतो तो कशातच नाही. जसं की मटण खाल्ल्यावर खूप बरं वाटतं, तसंच मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी खाल्ल्यावर सुद्धा तेवढंच बरं वाटतं. तर आशा करते तुम्हाला लोकांना माझे ब्लॉग आवडत असतील आणि आवडत असतील तर नक्की माझे ब्लॉग शेअर करा, आवडले तर लाईक करा, कमेंट करा. आणि सोबतला इथं पण रायता पण आहे, तर मी रायता पण खाते, मला खूप आवडतो, कारण याच्यामध्ये इतकी फोडणी भारी दिलेली असते ना. तुम्ही जर माझे पाठीमागचे रायत्याचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कळेल रायत्याला फोडणी किती भारी देते. आणि मधीच हा रायता माझ्या हातावर पडला आहे. आणि मग काय, आपली भारतीय गृहिणी जे कपडे घालती, चांगले घालू कसे घालू त्यानेच पुसणार. आणि मी पण ते उठले नाही धुवायला, त्यानेच पुसून घेतला. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. तर बाय.
आजच मी तुमच्याबरोबर जेवणाचा व्हिडिओ टाकते, नाही तर मी टाकत नाही. तर पहा, आपल्या घरचा अवतार असा असतो. तर आता मी जेवण करते, पुन्हा भेटू, बाय.